अति हुशार बायकोचे जोक्स विनोद.
बायको, मला पिझ्झा खायचा आहे. नवरा पिझ्झा आणून देतो. बायको, thanks. नवरा, फक्त thanks? बायको लाजून, इश, मग काय आता I love you वगैरे म्हणू का? नवरा, फालतूपणा करू नकोस, अर्धा अर्धा कर, नाहीतर एका बुक्कीत दात पाडीन बघ. नवरा, आज जेवायला काय बनवतेस ग? बायको, आमरस, चपाती, वरण, शेवग्याची आमटी, वांग्याचं भरीत, आळूच्या वड्या, मेथीची भाजी, कांदा भजी, कोशिंबीर, खोबऱ्याची चटणी आणि मसाला ताक. नवरा, चटणी भाकरी वाढ, पण बाई असं मोदीसारखं गंडवू नको. बायको, अहो रोज जाताना आपल्याला साड्याचं दुकान लागतं, खूप छान छान साड्या लावल्यात बाहेर, घेऊया ना आपण दोन चार. नवरा, काही पण काय, त्या वाईन शॉपमध्ये किती छान बाटल्या लावलेल्या दिसतात, मी म्हणतो का कधी तुला घे म्हणून? बायको बाथरूममधून लाडीक आवाजात, अहो मी साबण लावलाय, जरा तुमच्या मजबूत हाताने चोळून देता का? नवरा, आलो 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 आलोच. पेपर वाचता वाचता तडकन बाथरूमकडे धाव घेताना आत घुसतो. बायको, अहो ह्या बादलीभर कपड्यांना साबण लावून ठेवलाय, नीट रगडून धुवा, मला स्वयंपाकाचं काम आहे, मी जाते. नवरा बायकोचं भांडण होतं. बायको, मी चालले घर सोडून, तुम्ही एकटेच राहा. नवरा, मी चाललो देवळात. बायको, मी परत येणार नाही, तुम्ही कितीही नवस केलं तरी. नवरा, अगं वेडे, मी देवळात नवस फेडायलाच चाललोय. पती फोनवर बायकोला विचारतो, जेवायला काय बनवले आहे? पत्नी फोनवर चिडून सांगते, विष. पती, जेवून झोप, मला यायला उशीर होणार आहे. पुरुष हा लग्नानंतर देखील विद्यार्थीच असतो. बायकोला वाटतं की आई आणि बहीण शिकवतायत, तर आई आणि बहिणींना वाटतं की बायको शिकवते. बायको, जिथे असाल तिथेच थांबा, कुठेही बाहेर पडू नका, पावसामुळे परिस्थिती खूप बेकार आहे, काळजी वाटते हो, सांगितले एका वेळी ऐका.
नवरा, बरं बरं. बायको, बरं नक्की कुठे आहात तुम्ही आत्ता? नवरा, माझ्या जुन्या मैत्रिणीच्या घरी. अचानक भेटली, तिने चहाला बोलवलं. एकदम सन्नाटा. दुसऱ्या सेकंदाला बायको, जसा असशील तसा निघ आणि घरी ये ताबडतोब. पावसाची कारणं मला सांगू नकोस, समजलं ना? बायको, बंदूक घेऊन दारात का थांबलात? नवरा, वाघाची शिकार करायला चाललोय. बायको, मग थांबलात का? नवरा, अगं बाहेर कुत्रा उभा आहे, तो गेला की जातो. बायको, जास्त पिऊ नका, लवकर घरी या. नवरा, तुला कसं कळालं ग मी प्यायला आलोय ते? बायको, किचनमधून एक ग्लास चोरीला गेलाय म्हणून म्हटलं. पुरुष बिचारे सगळे साधे भोळे असतात. कुठल्या एखाद्या मुलीने प्रेमाने जरी बघितलं तर ते इतकेही विसरून जातात की घरी त्यांना एक बायको आहे. पोटावरून खाली सरकणारा बरमुडा वर ओढत मी म्हणालो, मी बारीक झालोय का ग? हा बरमुडा बघ खाली सरकतोय. किचनमधून हातात लाटणं घेऊन पत्नीश्री बोलल्या, आरशात तोंड बघा जरा, बारीक म्हणे. बायकोसोबत भांडण जोरात सुरू होते. नवरा भांडणात भारी पडत होता आणि अचानक बायकोच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. त्यामुळे डकवर्थ लुईसच्या नियमानुसार थोड्या वेळाने बायकोला विजयी घोषित करण्यात आले. ज्यांची बायको चांगला स्वयंपाक करते त्यांचे सुगीचे दिवस, चांगला स्वयंपाक करत नसेल तर त्यांचे मॅगीचे दिवस, करतच नसेल तर स्विगीचे दिवस. नवरा, माझ्या चित्रपटामध्ये काम करशील का? बायको, हो करेल. काय करावं लागेल मला? नवरा, तुला हळूहळू पाण्यात उतरावं लागेल. बायको, बर, पण या चित्रपटाचं नाव काय? नवरा, गेली म्हैस पाण्यात. नवरा, वकील साहेब, मला लवकरात लवकर घटस्फोट हवा आहे. गेले 6 महिने माझी बायको माझ्याशी एक शब्दसुद्धा बोलली नाही. वकील, परत एकदा विचार करा, एवढी गुणी बायको पुन्हा मिळणार नाही. आयुष्यातील त्या दिवशी बायकोकडे काळजीपूर्वक बघितलं आणि लक्षात आले, फक्त हीच गुंतवणूक पाहता पाहता डबल झाली बघा.
जेव्हा मुलगी लग्न करून सासरी येते तेव्हा ती एकदम अनभिज्ञ अनोळखी असते आणि एका वर्षानंतर सगळं माहिती आहे मला, उगाच तोंड खोलू नका. 30 वर्ष केस चालली तरी पण कोर्टाला कळले नाही की सलमान दारू प्यायला होता की नाही. आणि आमच्या बायका बघा, नुसतं फोनवर हॅलो म्हटलं की कमी प्या आणि लवकर घरी या असं म्हणतात. नवरा, आज जेवायला काय बनवतेस? बायको, अमृत चपाती, वरण शेवग्याची आमटी, वांग्याचं भरीत, आळूच्या वड्या, मेथीची भाजी, कांदा भजी, कोथिंबीर, खोबऱ्याची चटणी आणि मसाले ताक. नवरा, चटणी भाकरी वाढ, पण असं मोदीसारखं गंडवू नको मला. पती पत्नी एका गच्च गर्दी असलेल्या बसमधून प्रवास करत होते. योगायोगाने पतीसमोर एक सुंदर स्त्री असते व ते तिला चिटकून उभे असतात. स्वाभाविकपणे हे पाहून पत्नी फार जळते. अचानक ती सुंदर बाई फिरली व तिने पतिदेवाच्या कानाखाली एक जोरदार चपराक लावली. लाज नाही वाटत परस्त्री स्त्रीला चिमटी काढायला? बसमधून उतरल्यावर पती, खरेच मी नाही गं चिमटा काढला. पत्नी अर्थपूर्ण नजरेने पाहत हसत बोलली, आणखी चिटका, चिमटा मीच काढला होता. बोला पत्नी धर्माचा विजय असो. नवरा, अगं कुठे चाललेस तू? बायको, दिसत नाही का आंघोळीला चालले ते. नवरा, अगं पण मोबाईल घेऊन. बायको, मग बादली भरेपर्यंत काय करू मी तिथे? ती म्हणाली, प्रेमात प्रत्येकाने ताजमहाल बनवायची गरज नाही. रोज भांडी घासली आणि कपडे धुतली तरी खूप झालं. पती सोफ्यावर आडवा पडला होता. पत्नीने त्याच्या डोक्यात दंडुका मारला. पती, का मारलंस यार? पत्नी, तुमच्या खिशात एक चिठ्ठी सापडली, तिच्यावर रेश्मा असं लिहिलं होतं. पती, अगं तो रेसची घोडी आहे, कालच्या रविवारी मी रेस खेळायला गेलो होतो ना. पत्नी, सॉरी. 4 दिवसानंतर पती घरी येताच त्याच्या डोक्यात पुन्हा दंडुका बसला. पती, आता का मारलीस? पत्नी, घोडीचा फोन आला होता.
बायकोसोबत काल झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर असं वाटतं की एक भारतरत्न अशा बायकांसाठी पण असला पाहिजे जे 300 शब्द प्रति मिनिट बोलल्यानंतर म्हणतात की माझं तोंड उघडायला लावू नका बरं का. बायको, माझं लग्न जर एखाद्या राक्षसाशी झालं असतं ना तरी मी आयुष्याला एवढी कंटाळले नसते जेवढी तुझ्याबरोबर कंटाळले. नवरा, अगं वेडी, रक्ताच्या नात्यामध्ये कुठं लग्न होतात?